आज अ, सारसोळे ग्रामस्थांना, अ, मच्छी विक्रेत्यांना आज अ, सुवर्ण क्षण आहे, कारण आज उन्हा पावसात प्रत्येक अ, म्हणजे आता हिवाळा असो या प्रत्येक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. इथं कचरा कुंडी आहे, या कचरा कुंडीचा दुर्गुंड प्लस आता बहात्तर लाखाची निधी दिली ताईंनी. या मार्केटमुळं एक सुसज्ज मार्केट आणि या मार्केटनंतर अजूनही मी ताईंकडे मागणी केलेली आहे का भविष्यात त्यांना लाईट बिल न भरण्यासाठी आता आपल्या केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं सोलर प्लॅन्ट बसवून सोलर बसवून ती लाईट मोफत, म्हणजे जेणेकरून उद्या भविष्यात बिल न भरण्याचं, मच्छीमारांना बिल विक्रेत्यांना बिल न भरावं. त्याच्यानंतर अजूनही का जर सोलर आली तर आपण ए सी बसवू शकतो, जसं गोवा इतर राज्यात ए सी मच्छी मार्केट आहे, तर ए सी बसवल्याने मच्छी खराब नाही होणार आणि बर बर्फही कमी लागेल, म्हणजे मच्छी विक्रेत्यांना बर्फाचा कर खर्च पण कमी होईल आणि मच्छी चांगली राहील. या ताईकडं मी मागणी केली आहे. बाजूला जे शौचालय होतं, जागा अपुरी होती, त्याच्यामुळं काही काही ग्रामस्थांना भडकवले, त्या अपुऱ्या जागेचा आपण पूर्ण जागामध्ये शौचालय तोडून पुढं अजून हे बाजूलाच आहे, याचं मच्छी मार्केट आता भूमिपूजन होणार आहे आणि त्याला जोडून दुसरे गाले बनणार आहेत. मी सारसोले तुमच्या माध्यमातून मी सारसोल्याच्या मच्छी विक्रेत्यांना विनंती करतो की लोकांच्या कोणाच्या याला ऐकू नका, तुमची रोजी रोटी जाणार आहे. तुम्ही जर दुसऱ्याचं ऐकून जर विरोध करत राहाल, हे का ताई नाही बसणार का मनोज मेहर नाही बसणार का इतर कोण कार्यकर्ता बसणार नाही, तर तिथं तुमची रोजीरोटी आहे. आणि जर दुसऱ्यांचं ऐकून तुम्ही जर वादविवाद कराल तर ही वास्तू अशीच पडून राहील. नवी मुंबईत अशा किती वास्तू आहेत का महानगरपालिकेच्या माध्यमातून बनलेल्या आहेत, त्या फक्त धूल खात पडलेल्या आहेत. ग्रामस्थांना माहिती नसतं, त्यांचा फक्त काय आहे मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं, घरी जाणं, आराम करणं, पुन्हा सकाळी मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं. त्यांना बाहेरचं काही माहिती नाही, पण त्यांना असं सांगितलं जातं आहे का तुम्हाला तुमचं नुकसान होईल, तुम्हाला जागा नाही. तर ग्रामस्थांना मच्छी विक्रेत्यांना माझी विनंती आहे का तुम्ही जे काय आहे त्याच्यात स सर्वांनी मिळून मिसळून जागा अपुरी असेल तर थोडे ॲडजस्ट करून सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. कारण भविष्यात आता आपल्या इथं रिडेव्हलपमेंट चालू आहे, आज सिडकोच्या सोसायट्या संपल्यानंतर साडेबारा टक्केवर रिडेव्हलपमेंट होणार आहे, त्याच्यानंतर गावठण होणार आहे. गावठणवर झाल्यानंतर मच्छी मार्केटला जागा भविष्यात भेटणार नाही. जे आहे ते आपण भविष्यात माले वाढवून करू शकतो, पण जागा उपलब्ध करू शकत नाही. म्हणून ग्रामस्थांना एवढी मोठी वास्तू ताईंनी उभारून दिले, याचा उपयोग करावा आणि मच्छी मार्केट साफ सु साफसुथरा ठेवा. आणि जर काय अडचणी असतील तर महापालिकेच्या माध्यमातून आम्ही इथं आहोत, आम्ही तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करू.